नमस्कार मित्रांनो, नाना पाटेकर हे जसे त्यांच्या अभिनयासाठी ओळखले जातात तसे ते त्यांच्या सामाजिक कार्यासाठीही परिचित आहे. त्यांनी नाम फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षात शेतकऱ्यांसाठी मोठे काम केले आहे. शेतकऱ्यांना आत्महत्येपासून रोखण्याचं काम केलं आहे. शिवाय स्वतःच्या पायावर उभं कसं राहायचं याची हिंमत या फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी दिली आहे. या पार्श्वभूमीवर आता नाना पाटेकर यांनी मोठी घोषणा केली आहे. ही घोषणा म्हणजे त्यांच्या निवृत्तीची. त्यांनी सामाजिक कार्यासाठी सिनेमा आणि नाटकातून निवृत्ती घेणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. नाम फाउंडेशनच्या माध्यमातून शेतकरी वर्गात गेल्या दहा वर्षात मोठं काम झालं आहे. आपल्याला काय जमतं ते करायचं, गप्पपणे जे जमतं ते करायचं. दहा वर्षात काय केलं, आपण हाती घेतलेलं काम पुढे गेलं का, हे अधिक महत्त्वाचं आहे. शेतकऱ्यांसाठी काम करणारी नवी पिढी नाम फाउंडेशनच्या मार्फत तयार करणं गरजेचं आहे. त्यासाठी वेळ लागेल, बांधणी करावी लागेल, असंही नाना पाटेकर यावेळी म्हणाले. या कामात जे बरोबर येतील त्यांना घेऊन पुढे जाणार, नाही आले तर आम्ही पुढे जाणार. चांगल्या कामात कुणी आडवं येत नाही, चांगल्या कामात मदत होते. नामचं काम सर्वांनीच पाहिलं आहे, ते आता आणखी पुढे न्यायचं आहे. त्यामुळे आता सिनेमा आणि नाटकातून निवृत्त होणार. सिनेमा नाटकाऐवजी शेतकरी हा आपली प्राथमिकता राहील, असं नाना यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे आपल्यांना आता दिग्गज अभिनेते नाना पाटेकर नाटक आणि सिनेमांमध्ये पाहायला भेटणार नाही, कारण त्यांनी यापासून निवृत्त होण्याचा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं खाली कमेंट करून नक्की कळवा.